Dhananjay Powar म्हणजे डीपी दादा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का? त्यांनी निवडणुकीत उतरायलाच हवं. कोणी म्हणतंय राजकारण आपलं काम नाही, त्यांनी निवडणुकीपासून दूरच राहायला हवं. डीपी निवडणूक लढवणार असतील तर आम्ही त्यांना अनफॉलो करतोय. सोशल मीडियावर ही चर्चा सुरू झाल्यापासून नुसता धुरळा सुरू आहे. याची सुरुवात कुठून झाली? डीपी शरद पवार गटातून निवडणूक लढणार का? शरद पवारांची लोकसभा निवडणुकीसाठी कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे? शरद पवार शोधात असलेले नेते कोण? नेमकं या चर्चेमध्ये किती दम आहे? अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. sharad pawar गटाशी नाव जोडलं गेलेल्या उमेदवारांवर बोलण्याआधी sharad pawar गटावर ही उमेदवारांच्या शोधाची वेळ का आली हे जाणून घेऊ. दिनांक 14 मार्च रोजी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीत सभा घेतली. त्यावेळी अजित पवारांनी काका शरद पवारांना भर सभेत टोमणा मारत सांगितलं की उतार वयातील लोकांनी आशीर्वाद देण्याचं काम करायचं असतं, काही चुकलं तर कान धरायचे असतात, फारच कंटाळा आला तर भजन करायचं असतं. सध्या खूप जणांना फोन येत आहेत, खूप जणांना बोलवलं जात आहे, भावनिक केलं जात आहे. भावनिक व्हायचं की विकास कामांच्या मागे उभं राहायचं हे तुम्ही ठरवायचं. मुळात या विधानातून अजित पवारांनी एक प्रकारे शरद पवार गटाकडून होणाऱ्या उमेदवारांच्या शोधमोहिमेवर बोट ठेवलं. तरी ही उमेदवारांची शोधमोहीम का असा प्रश्न उरतोच. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार गटाला लोकसभेच्या 10 ते 12 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत. मुळात 2019च्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीत राष्ट्रवादीने 22 तर काँग्रेसने 26 जागा लढवल्या होत्या. त्यात काँग्रेसला 1 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागांवर उमेदवार निवडून आणता आला होता. त्यात मात्र या 4 खासदारांपैकी सुनील तटकरे अजित पवार गटात आहेत, तर उर्वरित खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटील हे शरद पवार गटात आहेत. त्यात मविआच्या जागा वाटपात शरद पवार गट शिरूर, सातारा, माढा, बारामती, जळगाव, रावेर, दिंडोरी, बीड, अहमदनगर या 9 जागांवर दावा करू शकते. त्यामुळे किमान या 9 जागा लढवण्यासाठी ताकदीचे उमेदवार तरी शरद पवार गटाला हवेत ना. त्यामुळे उमेदवारांची ही शोधमोहीम राबवली जात आहे. त्यात गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरेंचं नाव चर्चेत होतं. दिनांक 12 मार्च रोजी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर वसंत मोरेंनी शरद पवारांची भेट घेतली. त्यामुळे वसंत मोरे शरद पवार गटात जातील अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. पण ह्यात अडथळा असा आहे की वसंत मोरेंना पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण ह्या लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसने दावा केल्यामुळे ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाट्याला येणार नाही. त्यामुळे वसंत मोरेंनी स्वतः युटर्न घेत आपल्याला काँग्रेसनं ऑफर दिल्याचं सांगितलं. पण या सगळ्यात शरद पवार गटाकडून उमेदवारांची शोधमोहीम काही थांबलेली नाही.
त्यानंतर दुसरं नाव म्हणजे निलेश लंके. शिवसेना ते राष्ट्रवादी काँग्रेस असा प्रवास असलेले निलेश लंके ajit pawar गटात होते, पण अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून लंकेंच्या नावाची चर्चा होती. मुळात हा मतदारसंघ भाजपचा गड आहे. त्या मतदारसंघात दुसऱ्यांदा सुजय विखे पाटलांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. मात्र 2019च्या निवडणुकीत भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचे संग्राम जगताप अशी लढत झाली होती. पण आता संग्राम जगताप ajit pawar गटात आहे, त्यामुळे शरद पवार गटाकडे या जागेसाठी ताकदवर उमेदवार नाही. त्यामुळे निलेश लंकेंच्या नावाची चर्चा घडवून आणली गेली. याबद्दल अजित पवार स्वतः म्हणाले की काही लोकांनी त्याच्या मनात हवा घातली, तू खासदार होशील म्हणून, पण वास्तव तसं नाहीये. निलेश पारनेरपुरता लोकप्रिय आहे, पण बाकीच्या मतदारसंघात त्याला वाटतं तितकं सोपं नाही. मी त्याला सांगितलं होतं, तू तशा पद्धतीनं वागू नको. जितकं समजून सांगणं गरजेचं आहे तितकं मी केलं आहे, आता त्याचा निर्णय, असं अजित पवार म्हणाले. त्यानंतर पवारांच्या शोधमोहिमेतील तिसरं नाव म्हणजे महादेव जानकर. दिनांक 15 मार्च रोजी जानकर म्हणाले की महाविकास आघाडी शरद पवारांशिवाय कोणाशी आपली बोलणी झालेली नाही. त्यांनी माढाची जागा लढवण्याविषयी विचारलं आहे. मुळात 2009ला माढा लोकसभा मतदारसंघात जानकरांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार आणि भाजपच्या सुभाष देशमुख यांच्या विरोधात ही जागा लढवली होती, पण पवारांनी त्यांचा दणक्यात पराभव केला होता. त्यानंतर 2014लाही जानकर बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभे राहिले होते, पण ते पराभूत झाले. तरी देखील जानकरांच्या म्हणण्याप्रमाणे माढासारख्या शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात जानकरांना उमेदवारी मिळत असेल तर खरंच पवार उमेदवारांच्या शोधात आहेत असं स्पष्ट होतं. त्यात अहमदनगर, पुणे आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं नुकतंच सक्षम उमेदवारी दिलेली आहे. अशात शरद पवार गटाच्या शोधमोहिमेचे अनेकांना आश्चर्य वाटत आहे. त्यानंतर पवारांच्या शोधमोहिमेतून समोर आलेलं चौथं नाव म्हणजे धनंजय पवार. मुळात रील स्टार म्हणून प्रसिद्धी मिळवलेल्या धनंजय पवारांनी काही दिवसांपूर्वी खासदारकी लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर दिनांक 15 मार्च रोजी धनंजय पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर हातकणंगले मतदारसंघातून शरद पवार गटाकडून धनंजय पवार यांचं नाव चर्चेत आलं, पण ही जागा मविआत शिवसेनेकडे आहे. त्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडण्याची तयारी मविआकडून मागे दाखवली जात होती. अशात ही जागा धनंजय पवारांना मिळणं कठीण आहे. त्यामुळे स्टार प्रचारक म्हणून धनंजय पवारांना मान मिळेल, पण या शोधमोहिमेतील नावं आणि त्या नावामागचं वलय लक्षात घेतलं तर ह्या शोधमोहिमेतून काय साध्य होईल हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. तरी पवारांच्या या शोधमोहिमेबद्दल आणि अजित पवारांनी केलेल्या टीकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.